जय बाबाजी, जय महात्माजी. पंधरा वर्षापूर्वी अ, मा जो अनुभव घडलेला आहे त्याचा आज योग आला सांगायचा. पंधरा वर्षापूर्वी माझ्या वडिलांना स्वप्न पडलं होतं. माझे वडील शेतात अ, बकऱ्या चारत होते आणि बकऱ्या चारत असताना त्यांना गर्दी दिसली आणि माझे वडील तिथं गेले. तिथं बघितलं तर स्वतः जनार्दन बाबा आले होते. त्यानंतर वडिलांनी बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबाला असं म्हटले की बाबा, तुम्ही खूप माझ्या वावराच्या जवळ आले, तर आता तुम्ही माझ्या वावरात चला. तर बाबा बोलले, आता टाईम नाही आहे यायला, पण मी एक दिवस नक्की येईल. पण माझ्या वडिलांनी हट्ट धरला की नाही बाबा, तुम्ही चला, मी लगे बकऱ्या पण हुसकवतो. पण बाबा बोलले, एक बकरी पण हलणार नाही आणि मी पण आत्ता येणार नाही, पण मी एक दिवस नक्की येईल, हा माझा शब्द आहे. आणि माझा आत्मा शांतिगिरी बाबात आहे आणि शांतिगिरी बाबा म्हणजेच मी आहे. तर एक महिन्यानी अ, आमच्या शेजारच्या वावरात अ, शांतिगिरी बाबांची आंघोळीचा कार्यक्रम होता. तिथं सर्व तयारी झाली होती आणि आम्हाला माहीत पण नव्हतं की बाबा इथं येणार आहे. परंतु सर्व तयारी झाली असताना अ, आमच्या वावरात अ, मका खोंड केलेलं होतं. बाबांच्या काय डोक्यात आलं काय माहिती, पण अ, बाबांनी लिहून दिलं. बाबांचं मौन होतं त्या टायमाला की हे खोंड कोणाचं आहे. तर अ, लोकांनी सांगितलं त्यांना, भक्तांनी, की यांच्या चुलत भावाचंच आहे. तर बाबा म्हणे, आंघोळीपुरती जागा तिथं साफ करा. आणि जिथं कार्यक्रम ठरला होता तिथं आंघोळ न करता बाबांनी आपल्या वावरात येऊन आंघोळ केली. म्हणजे मला याच्यातून एकच सांगायचं आहे की जनार्दन बाबांनी जो शब्द दिला होता स्वप्नात माझ्या वडिलांना का मी एक दिवस नक्की येईल, तर आमच्या वावरात स्वतः शांतिगिरी बाबा येऊन बाबांच्या रूपात आंघोळ करून गेले. जय बाबाजी, जय महात्माजी.